नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत गुणोत्तर प्रमाण. तर गुणोत्तर प्रमाणाचे गणित कोणत्याही सूत्राशिवाय आपल्या नेहमीच्या स्टाईलमध्ये कोणत्याही सूत्राशिवाय कसे सोडवायचे ते आपण आज बघणार आहोत. त्याच्यासाठी एक गणित दिलेलं आहे, ते आपण बघूया. वडील आणि मुलगा यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर सातास दोन आहे. त्यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर सातास दोन आहे. पाच वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर सहास एक होते, तर त्यांचे आजचे वय किती? आता प्रश्न जेव्हा आपण हा सगळा वाचतो त्यावेळेला आपलं एका टिपिकल मुद्द्याकडं लक्ष वेधलं पाहिजे आणि ते म्हणजे आजचे वय. हे आहे आजचे वय किती, हा आपला मुद्दा आहे, गणितामधला मेन मुद्दा आहे. आणि ज्या वेळेला असं विचारलं जातं आजचे वय किती, त्यावेळेला खाली दिलेले सगळे पर्याय हे ह्या मुला वडिलांच्या आणि मुलाचे आजची वय दर्शवितात. त्यामुळे आपलं उत्तर हे ह्या मध्ये कुठेतरी आहे. आता ते आपल्याला फक्त टॅली करून बघायचंय. आपण चारही पर्याय टॅली करून बघू शकतो. तुम्ही म्हणाल आता चार पर्याय जर आपण प्रत्येक पर्याय जर टॅली करत बसलो तर आपल्याला खूप वेळ लागेल, पण तसं होत नाही. कारण जसे जसे तुमची प्रॅक्टिस वाढत जाते तुम्हाला प्रत्येक पर्याय टॅली करायची गरज लागत नाही, तुम्हाला ते बघून सुद्धा यायला लागतं. आणि ते कसं तुम्हाला येईल ह्याच्यासाठी मी तुम्हाला एक छोटीशी टेक्निक सांगणार आहे. त्या पद्धतीनं तुम्ही जर केलं तर तुम्हाला कोणतंही टॅली करताना म्हणजे खूप असा वेळ घ्यावा लागणार नाही. तर ते काय ट्रिक आहे ते मी तुम्हाला दाखवते, बघा. आपण त्याच्यासाठी पहिला पर्याय घेऊया, एकोणपन्नास आणि चौदा. आता आपल्याला पहिलं गुणोत्तर काढायचंय सातास दोन. आता आपण काय करायचं, हे चौ एकोणपन्नास चौदा हे त्यांचं आजचं वय झालं, सातास दोन हे आपल्याला गुणोत्तर काढायचंय. हा, असं आपण लिहून घ्यायचं. तर आता एक कोणता पाडा आहे की त्याच्या साताच्या अंकावरती एकोणपन्नास ही संख्या येते, म्हणजे पाच सत्ते पस्तीस, साई सत्ते बेचाळीस आणि साती साती एकोणपन्नास. म्हणजे आपल्याला साताचा पाडा मिळाला साती साती एकोणपन्नास. आता इथे सात घेतलाय म्हणून इथेही सातच घ्यायचा, सात दुने चौदा. म्हणजे हे जे प्रमाण आहे सातास दोन, हे जे गुणोत्तराचं प्रमाण इथे दिलेलं आहे ते इथे आपलं टॅली झालेलं आहे. आता पुढचा जो मुद्दा आहे की पाच वर्षापूर्वीच त्यांचं जे वय आहे ते सहा एक असं त्यांचं गुणोत्तर होतं. तर आता आपल्याला ते टॅली करून बघायचे. आता पाच वर्षापूर्वी म्हणजे एकोणपन्नास मधून आपल्याला पाच वजा करायचे आहेत.
एकोणपन्नास मधून पाच गेले किती राहतात? चव्वेचाळीस. आणि आपल्याला चौदा मधून सुद्धा पाचच वजा करायचे, कारण पाच वर्षापूर्वी म्हणजे दोघांच्याही वयामधून आपल्याला पाच पाच वर्ष वजा करावे लागतील. मग इथे येईल नऊ. नऊ आणि पाच किती झाले? चौदा. आता ह्यांचं गुणोत्तर प्रमाण काय आहे ते लिहून घ्या. सहा एक. आता कोणता पाडा आहे ज्या पाड्याच्या सहा या अंकावरती चव्वेचाळीस ही संख्या येते? तुम्ही करून बघा. पाच सख तीस, सही सही छत्तीस, सात सत्ते सात सख बेचाळीस, आठ सख चोपन्न. म्हणजे ही चव्वेचाळीस ही संख्या कोणत्याच पाड्यामध्ये येत नाही सहा या अंकावरती. त्यामुळे आपल्याला पहिलं तरी मॅच झालं, पण दुसरा पर्याय आपला मॅच झालेला नाही, त्यामुळे आपल्याला हा पर्याय घेता येणार नाही. मग इथं दुसरा मॅच नाही झाला तर आपण आता इथे काय करूया, दुसरा पर्याय घेऊन बघूया. पस्तीस आणि दहा हा पर्याय घेऊन बघूया. हे गुणोत्तर इथे लिहून घेतलं. आता पाढा शोधायचा आहे, कोणत्या पाड्यामध्ये सात या अंकावरती पस्तीस ही संख्या येते? तर पाच सत्ते पस्तीस, पाच सत्ते पस्तीस, पाच सत्ते पस्तीस. तसंच इथे पाच दोन्ही दहा, म्हणजे इथं सातास दोन हे मॅच झालं ह्या पर्यायावरती. आता आपण पुढचं बघूया. पाच वर्षापूर्वी, आता पस्तीस मधून पाच गेले तीस आणि दहा मधून पाच गेले पाच. हे गुणोत्तरचं प्रमाण इथे लिहून घ्या, सहा एक. आता कोणता पाडा असा आहे की त्याच्यामध्ये सहा या अंकावरती तीस येतं? तर पाच सख तीस, पाच सख तीस आणि पाच एके पाच एके पाच, म्हणजे हे दोन्हीही आपल्याला टॅली झालेले आहेत. सहा एक पण टॅली झालं आणि सात सातास दोन हे सुद्धा प्रमाण आपलं गुणोत्तर प्रमाण टॅली झालेलं आहे. त्याचाच अर्थ आपल्याला उत्तर कोणतं मिळालंय? दोन नंबरचं उत्तर मिळालेलं आहे. इथे आपण कोणताही एक्स वाय हे मानू किंवा हे असलं काहीही आपण धरलेलं नाहीये, अज्युम पण केलेलं नाहीये. डायरेक्ट आपण पाड्यामधून हे गुणोत्तरचं प्रमाण शोधून काढलेलं आहे. तर अशाच पद्धतीची जर काही गणितं तुम्हाला हवी असतील जी कोणतंही सूत्र न वापरता सोडवता येतात, असं जर तुम्हाला काही हवं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. त्या पद्धतीची गणितं तयार करण्याचा, तसा व्हिडिओ तयार करण्याचा मी प्रयत्न करेन. आणि माझी शिकवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Quick Trick या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया नवीन गणितासह, नवीन उदाहरणांसह. तोपर्यंत जय शिवराय.